साताऱ्याच्या लोकसभेच्या जागेवरून आता मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक सुरू आहे. उदयनराजे यांच्या उमेदवारीवरून एनसीपीत कलह निर्माण झालाय. अंतर्गत वाद हा एनसीपीची डोकेदुखी वाढणार आहे. sharad pawar, jayant patil यांच्या उपस्थितीत ही बैठक होणार आहे. सातारा लोकसभेचा आढावा या बैठकीत घेतला जाणार आहे. सातारा लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांची ही बैठक बोलावण्यात आली आहे. साताऱ्यात उदयनराजे यांच्या उमेदवारीवरून राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये कलह आहे. पक्षातील हा वाद आता निवडणुकीत डोकेदुखी ठरू नये यासाठी ही बैठक बोलावण्यात आली आहे. सातारा लोकसभेसाठी मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक आहे. उदयनराजे यांच्या उमेदवारीवरून राष्ट्रवादी काँग्रेसमधले जे गटातटाचं राजकारण आहे ते थांबवण्यासाठी ही सगळी बैठक आहे. दरम्यान केवळ सातारा सोबतच आता माढा लोकसभा मतदारसंघातील त्याचप्रमाणे सातारा जिल्ह्यातील 3 विधानसभा या सगळ्याचा या बैठकीत आढावा घेतला जाणार आहे. आमचे प्रतिनिधी सुनील काळे आपल्यासोबत आहेत. सुनील, उदयनराजेंची उमेदवारी खरं तर राष्ट्रवादीसाठी हा प्लस पॉइंट असायला हवा होता, मात्र स्थानिक डोकेदुखी वाढते आहे. जिंकून येणारा उमेदवार पण नाराज पदाधिकारी अशा वेगळ्याच कोंडीत आता पक्ष सापडलाय, काय सांगाल?
ऋषी, निश्चितच घातली. आपण जर बघितलं की उदयनराजे जरी स्वतःहून उमेदवारी जाहीर केली असली तरी सुद्धा कुठेतरी शिवेंद्रराजे भोसले हे सुद्धा नाराज असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर शशिकांत शिंदे जे राष्ट्रवादीचे माजी मंत्री होते ते सुद्धा नाराज होते. आणि एकूणच जर आपण बघितलं तर सातारामधले जरी उदयनराजे यांची उमेदवारी मानली जात असली तरी सुद्धा पदाधिकारी मात्र त्यांच्या उमेदवारीवर नाराज आहे आणि दुसरा उमेदवार द्यावा अशा प्रकारची मागणी पदाधिकाऱ्यांची आहे. त्यामुळे आता कुठेतरी समजूत काढण्याचा प्रयत्न राष्ट्रवादीकडून केला जातो, त्यासाठी ही बैठक होते. ऋषी,
नक्कीच एकूणच या सगळ्या बैठकीत आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे, ते म्हणजे माढ्यासाठी सातारा आवश्यक आहे आणि साताऱ्यासाठी माढा आवश्यक आहे. या सगळ्या गोष्टीचं आता कसं समीकरण बांधलं जातंय ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.